संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचे विचार देशातच नव्हे तर परदेशात सुद्धा पोहोचवणार आहे. यासाठी विविध उपक्रम राबवण्याची घोषणा राज्य सरकारनं केली आहे. अमेरिकेमधील Stanford विद्यापीठात टाळ मृदंगाच्या गजरात भजन कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री Ashish Selar यांनी यासंदर्भातली माहिती दिली आहे. लातूर जिल्ह्यातील औसा इथे सुरू असलेल्या तीन एकदिवसीय कीर्तन महोत्सवाला प्रारंभ झाला आणि या कार्यक्रमामध्ये Ashish Selar यांनी हजेरी लावली होती. यावेळी त्यांनी ही माहिती दिली आहे.
विविध विषयांवर सुद्धा आमचे कीर्तन आणि मुद्दामून घोषणा करायची आहे, केवळ महाराष्ट्रात नाही माझ्या बंधू भगिनींनो, तर माझ्या माऊलींचे विश्वा विचार विश्वाला गवसणी घालणार आहेत, म्हणून जगातल्या काही परदेशात सुद्धा संत ज्ञानेश्वरांचे ज्ञानेश्वरीने विचार आम्ही पोचवायचं ठरवलं. अभिमन्यूजी, Stanford युनिव्हर्सिटी अमेरिकेतली सगळ्यात मोठी युनिव्हर्सिटी आहे. त्या Stanford युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा माझ्या माऊलींचं कीर्तन, भजन आणि टाळ मृदुंग अमेरिकेतल्या Stanford मध्ये सुद्धा वाजवायचे आणि कीर्तन करण्याचा नियोजनाचा भाग आम्ही दिलेला आहे.
Zee चोवीस तास.